शहापूर मोहिली अघई येथे आत्मा मालिक ध्यानपीठाद्वारा वार्षिक ध्यानयोग शिबिर समारोह दोन हजार चोवीसच्या निमित्तानं आत्मदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने वार्षिक ध्यानयोग शिबिर समारोह संपन्न होत आहे. आत्मदिंडी सोहळ्याची सुरुवात अघईपासून होत असून भावसे, तानसा, नेवरे, आटगाव, शहापूर, आबिटघर येथे तसेच मोहिली या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण तसेच पर्यावरणविषयक जनजागृती व मनुष्य हृदयामध्ये निवास करणाऱ्या परमेश्वराचे म्हणजेच आत्मनामाचा संदेश सर्व गावांमध्ये दिला जाणार असून परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे मनुष्य कल्याणासाठी सुरू असलेले ध्यानयोग व तपस्येतून आत्मा मालिक ध्यानपीठाद्वारे अहोरात्र कार्य सुरू आहे. वार्षिक ध्यानयोग शिबिर समारंभ हा दरवर्षीप्रमाणे सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत सत्संग भजन सेवा याद्वारे होणार असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाद्वारे करण्यात येत आहे. या उपक्रमाचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं असून समस्त विश्वस्त मंडळ यांच्या वतीनं संत भारतमाता स्थानिक व्यवस्थापन समितीचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त उमेशजी जाधव साहेब, स्थानिक सदस्य अनंत गायकवाड, प्रवीण मोरे, भरत सलगर, शैक्षणिक व्यवस्थापक डॉक्टर डी डी शिंदे, संकुलाचे व्यवस्थापक उल्हास पाटील, प्राचार्य कैलास थोरात, पंकज बडगुजर, सौभाग्यवती दीपाली खांडगे, सोनी पाशा, मोहन साबळे, लक्ष्मी देसाई आदींसह संकुलाचे सर्व पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, भक्तगण, सेवकवर्ग अथक परिश्रम घेत आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चोबेंसह संपादक सागर आहिरे, मोहिली अघई, शहापूर.